ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 126व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. नाही अध्याय तिसरा आणि श्लोक पाचवा. नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य अकर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिर्जैर्गुणैः. कोणताही मनुष्य कोणत्याही अवस्थेत क्षणमात्रही कर्म केल्याविना राहू शकत नाही, कारण प्रकृतीला परवश झालेल्या सर्व प्राण्यांकडून प्रकृतीजन्य गुण कर्म करवीत असतात. बायोलॉजी कर्म करवली जातात आपल्याकडून, लक्षात घ्या. काही कर्म केल्याशिवाय कुणीही कोणत्याही अवस्थेत अगदी निश्चितपणाने क्षणभरही राहू शकत नाही. प्रकृतीने उत्पन्न केलेले गुण सर्वांना सहाय्य करून कर्म करवीत असतात. व्याख्या पाहूया. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग या कोणत्याही मार्गात साधक कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. या ठिकाणी कश्चित, क्षणम आणि जातू हे तिन्ही विलक्षण पद आहेत. यापैकी कश्चित पदाचा प्रयोग करून भगवान म्हणतात की कोणताही मनुष्य कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही, मग तो ज्ञानी असो की अज्ञानी. जरी ज्ञानी व्यक्तीचा आपल्या म्हणविल्या जाणाऱ्या शरीराशी कोणताही संबंध नसतो, तरी पण त्याचे म्हणविल्या जाणाऱ्या शरीराकडूनही प्रत्येक क्षणाला क्रिया होत असते. जे त्याचे म्हणवले जाते अशा शरीराकडून सुद्धा क्रिया घडवत असतात. क्षणम पदाचा प्रयोग करून भगवान म्हणतात की जरी मनुष्य मी प्रत्येक क्षणाला कर्म करतो असे मानत नाही, तरी पण जोपर्यंत तो शरीराशी आपला संबंध मानतो तोपर्यंत तो एक क्षणही कर्म केल्याशिवाय राहत नाही. खरं सांगायचं तर शरीरच कर्म करत असतं. आपण झोपलो तरी हृदय, किडनी, पोटातले आतड, पचनक्रिया, मेंदूचं काम, रक्तप्रवाह हृदयाचं चालू असतं म्हणजे रक्ताभिसरण चालूच असतं. अशा अनेक अवयवांची कामं चालूच असतात. मग ते कर्म कोण करतं? तुम्ही तर झोपलेले आहात. हां, तर ते काम बंद झालेलं नसतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. झोपणं हे सुद्धा कर्मच आहे मुळात. पहा, म्हणजे इथे काय आहे की क्षणम पदाचा उपयोग करून ते क्षणभर कर्म केल्याशिवाय राहत नाही म्हणून सांगतात. जातू पदाचा प्रयोग करून भगवान हे मानतात की जागृती, सुषुप्ती, स्वप्न, मूर्छा इत्यादी कोणत्याही अवस्थेत मनुष्य कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. याचे कारण भगवान याच श्लोकाच्या उत्तरार्धात अवश हा पदानी सांगतात.
की प्रकृतीला परवश झाल्यामुळे त्याला कर्म करावेच लागतात. मागे सांगितलं की तुम्ही आत्मवश व्हा, इथे सांगतात की तो कर्म करत असताना प्रकृतीला वश होऊन कर्मे करतो. प्रकृती निरंतर परिवर्तनशील आहे. साधकाला आपल्यासाठी काहीच करावयाचे नाही. जे विहित कर्म समोर येईल ते केवळ दुसऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून केले पाहिजे. परमात्मा प्राप्तीचा उद्देश असल्याने साधक निषिद्ध कर्म तर करूच शकतो. बहुतेक लोक केवळ स्थूल शरीराच्या क्रियांनाच कर्म समजतात, परंतु गीता मनाच्या क्रियांनाही कर्म समजते. गीतेने शारीरिक, वाचिक आणि मानसिक रूपाने झालेल्या सर्व क्रियांना कर्म मानले आहे. शरीर वांग मनो भीर्यत कर्म प्रारभते नरः. अध्याय 18वा श्लोक 15वा. ज्या शारीरिक अथवा मानसिक क्रियांशी मनुष्य आपला संबंध मानतो त्याच सर्व क्रिया कर्म होऊन त्याला बांधणाऱ्या होतात, दुसऱ्या क्रिया नव्हे. पहा, म्हणजे ज्या क्रियांशी शारीरिक मानसिक संबंध नाही, कार्मिक किंवा कर्तव्याचा स्वधर्मपालनाचा संबंध आहे, ती बांधित नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. मनुष्याची अशी एक समजूत झाली आहे की ते अपत्य संगोपन तसेच उदरनिर्वाहाची साधने, व्यापार, नोकरी, अध्यापन इत्यादीलाच कर्म समजतात आणि त्या व्यतिरिक्त खाणे, पिणे, उठणे, बसणे, झोपणे, चिंतन करणे इत्यादींना कर्म मानत नाहीत. विचारचक्र तर तुम्ही थांबवू शकत नाही, चालूच असतं. म्हणजे कर्म थांबतं का? नाही. विचारात अनेक भोग घेतले जातात. म्हणजे नेहमीचं उदाहरण आहे की गाभोळलेल्या चिंचेची आठवण आली मेंदूमध्ये, चिंतनामध्ये जरी, तरी तोंडाला पाणी सुटलेलं असतं. म्हणजे काय, प्रत्यक्षात भोग घेतला गेला त्या वस्तूचा. तर इथे चिंतन करणे इत्यादींना कर्म मानित नाहीत. याच कारणाने कित्येकजण व्यापार इत्यादी कर्मांचा त्याग करून असे समजतात की मी कर्म करीत नाही, परंतु ही त्यांची फार मोठी गैरसमजूत आहे. शरीर निर्वाहासंबंधी स्थूल शरीराच्या क्रिया, झोप, चिंतन इत्यादी सूक्ष्म शरीराच्या क्रिया आणि समाधी इत्यादी कारण शरीराच्या क्रिया ही सर्व कर्मच आहेत. पहा, म्हणजे शरीर तीन आहेत, स्थूल, सूक्ष्म आणि कारण. या तिन्ही शरीरांनी केलेल्या क्रिया ह्या क्रिया आहेत. जोपर्यंत शरीराविषयी अहंता ममता आहे तोपर्यंत शरीराकडून होणाऱ्या सर्व क्रिया कर्म होतात. कारण शरीर प्रकृतीचे कार्य आहे आणि प्रकृती कधीही अक्रिय राहत नाही. कंपन का होईना तिच्यात चालू असतं, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून शरीराविषयी अहंता ममता असताना कोणत्याही मनुष्य कोणत्याही अवस्थेत क्षणभरसुद्धा कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. मग ती अवस्था प्रवृत्तीची असो की निवृत्तीची, निवृत्त अवस्थेत सुद्धा त्याला कर्म चुकलेले नाही. आता ही सुंदर आहे पहा. कार्यते ह्यवशः कर्म सर्व हा प्रकृतीर्जैर्गुणैः, प्रकृतीजन्य गुण प्रकृतीशी परवश झालेल्या प्राण्याकडून कर्म करवितात. परवश झाल्याने प्रकृतीच्या गुणांद्वारा, परवश म्हणजे गुणांना वश झाल्यामुळे कर्म करविले जातात. कारण प्रकृती, आता इथे फक्त गुन्हा किंवा एखादं मोठी कर्माची गोष्टच नाही, लक्षात घ्या. अपराध म्हणजे बरेचसे अपराधी लोक आम्हाला त्यावेळी भानच राहिलं नाही म्हणून मी केलं, आणि त्यामध्ये तो विषय ते आपल्या शारीरिक किंवा मानसिक अवस्थेवर टाकतात. तसा हा विषय नाही, आपण नित्य जगण्यातच अशा पद्धतीने जगत असतो म्हणून स्वामीजी सांगतात. आपण फक्त एक्स्ट्रीम लेवल बघतो आणि खाली नेहमीचं त्याचं जगणं आहे. नाही, आम्ही आमच्या नाकासमोर चालतो, हाही गुणच आहे. गुणाला अधीन राहूनच त्याच्या हातून हे घडत असतं, लक्षात घ्या. म्हणून कारण प्रकृती आणि तिचे गुण निरंतर क्रियाशील असतात. अध्याय 3 श्लोक 27वा, अध्याय 13वा श्लोक 29वा. जरी आत्मा स्वतः अक्रिय, असंग, अविनाशी, निर्विकार तसेच निर्लिप्त आहे, तरी पण जोपर्यंत तो प्रकृती तसेच तिचे कार्य स्थूल, सूक्ष्म आणि कारण शरीरापैकी कोणत्याही शरीराशी आपला संबंध समजून त्यापासून सुख इच्छितो तोपर्यंत तो प्रकृतीला परवश राहतो. आता आत्मा हा संबंध समजत नाही, तर हे गुण समजतात आत्म्याशी आपलं नातं, हे समजून घेतलं पाहिजे. अध्याय 14वा श्लोक 5वा. याच परवशतेला या ठिकाणी अवशः पद म्हटले आहे. 9व्या अध्यायाच्या 8व्या श्लोकात आणि 8व्या अध्यायाच्या 19व्या श्लोकात ही प्रकृतीशी संबंध ठेवल्याने परवश झालेल्या जीवाकडून कर्म केले जाते याविषयी म्हटले आहे. वृत्तीपासून स्वभाव तयार होतो, गुणांपासून वृत्ती उत्पन्न होते आणि प्रकृतीपासून गुण निर्माण होतात. मग स्वभावामुळे परवश म्हणा की गुणांमुळे परवश म्हणा अथवा प्रकृतीमुळे परवश म्हणा, एकच गोष्ट आहे. वास्तविक पाहता स्वतःच्या मुळाशी प्रकृतीजन्य, वास्तविक पाहता सर्वांच्या मुळाशी प्रकृतीजन्य पदार्थांची परवशताच आहे. याच परवशतेपासून सर्व प्रकारच्या परवशता निर्माण होतात. म्हणून प्रकृतीजन्य पदार्थाच्या परवशतेलाच कुठे काळाची, कुठे स्वभावाची, कुठे कर्माची आणि कुठे गुणांची परवशता म्हटले गेले आहे गीतेमध्ये, अध्यात्मामध्ये. तात्पर्य, हा जीव जोपर्यंत प्रकृती आणि तिच्या गुणांपासून अतीत होत नाही, परमात्म्याची प्राप्ती करून घेत नाही, तोपर्यंत हा गुण, काळ, स्वभाव इत्यादिकांच्या परवशच राहतो. अर्थात हा जीव जोपर्यंत प्रकृतीशी आपला संबंध आहे असे समजतो, प्रकृतीत स्थित राहतो, तोपर्यंत हा कधीही गुणाच्या, कधी काळाच्या, कधी भोगांच्या, कधी स्वभावाच्या परवश होत राहतो.
कधीही स्वतंत्र राहत नाही. याशिवाय हा परिस्थिती, व्यक्ती, स्त्री, पुरुष, पुत्र, धन, घर इत्यादिकांच्या सुद्धा परवश होत राहतो. परंतु जर त्याने गुणांहून अतीत आपल्या स्वरूपाचा अथवा परमात्मतत्वाचा अनुभव केला तर मग याची ही परवशता राहणार नाही आणि हा स्वतः सिद्ध स्वतंत्रतेला प्राप्त होईल. याचा अर्थ तो ज्यांच्या परवशतेमध्ये होता त्यांच्यावर प्रेम करायचं बंद होईल असं नाही, उलटपक्षी त्याच्या प्रेमाची पातळी वाढेल. विशेष गोष्ट अशी आहे की प्रकृतीच्या सक्रिय म्हणजे स्थूल आणि अक्रिय म्हणजे सूक्ष्म दोन अवस्था असतात. जसे कार्य करणे सक्रिय अवस्था आहे आणि कार्य न करणे म्हणजे झोपणे वगैरे अक्रिय अवस्था आहे. वास्तविक पाहता अक्रिय अवस्थेत ही प्रकृती अक्रिय राहत नाही, तर तिच्यात सूक्ष्म रूपाने सक्रियता राहते. जसे एखाद्या झोपलेल्या मनुष्याला स्वतःहून जागे होण्यापूर्वीच उठवले तर तो म्हणतो की माझी झोप पूर्ण झाली नाही. यावरून हे सिद्ध होते की झोपेच्या अक्रिय अवस्थेत ही झोप पूर्ण होण्याची क्रिया होत होती. जेव्हा झोप पूर्ण झाल्यावर मनुष्य जागा झाला तेव्हा तो असे म्हणत नाही, कारण झोप पूर्ण झालेली असते. त्याचप्रमाणे समाधी, प्रलय, महाप्रलय इत्यादींच्या अवस्थेतही सूक्ष्म रूपाने क्रिया होत राहते. अगदी दगड जरी असेल तरी त्याच्यामधले अणू ते एकमेकाला घट्ट चिकटून असतात. ते हातोडीशिवाय ते त्यांना विलग करता येणार नाही, त्यांचा तुकडा पाडता येणार नाही. परंतु पहा, ते त्या जागेला सुद्धा कंपन पावत असतात. अणू एका जागी स्थिर नसतात, ते दगडातले अणूसुद्धा चिकटून असतात ते एकमेकाला, पण स्थिर नसतात. त्यामुळं क्रिया सर्वत्र होतच आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. वास्तविक पाहता प्रकृतीची अधिक अक्रिय अवस्था नसतेच. वास्तविक पाहता प्रकृतीची कधी अक्रिय अवस्था नसतेच, कारण ती क्षणाक्षणाला परिवर्तित होत असते. स्वतः आत्म्यात कर्तेपणा नसतो, परंतु प्रकृतीचे कार्य शरीरादिशी आपला संबंध मानून तो प्रकृतीशी परवश होतो. याच परवशतेच्या कारणाने स्वतः अकर्ता असूनही तो आपल्याला कर्ता समजतो. वस्तुतः आत्म्यात कोणतीही परिवर्तनरूप क्रिया होत नाही. जसे प्रकृतीद्वारा संपूर्ण सृष्टीच्या क्रिया स्वाभाविक रीतीने होत आहेत, तसेच तिच्याद्वारा कौमार्य, तारुण्य इत्यादी अवस्था आणि अन्नपचन, श्वासोश्वास पहा इत्यादी क्रिया, तसेच पाहणे, ऐकणे इत्यादी क्रिया देखील स्वाभाविकपणेच होत आहेत. परंतु जीवात्मा काही क्रियांविषयी आपल्याला कर्ता म्हणून बांधला जातो. सगळंच प्रत्यक्षामध्ये स्वभावाच्या अनुसरून व्हायला लागलेलं आहे, परंतु आपल्याला वाटतं की आपण करतोय. प्रकृती निरंतर परिवर्तनशील आहे, परंतु शुद्ध स्वरूपात कधीही कोणतेही परिवर्तन होत नाही. खरे पाहिले तर प्राकृतिक पदार्थांना कोणतीही स्वतंत्र सत्ता नाही. क्षणाक्षणाला बदलणाऱ्या एकत्रित झालेल्या परमाणूंचे नावच पदार्थ आहे.
पदार्थांशी आपला संबंध मानल्याने कोणताही मनुष्य कोणत्याही अवस्थेत क्षणभर देखील कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. जर साधक असा वास्तविक अनुभव करेल की संपूर्ण क्रिया पदार्थातच होत आहेत आणि माझा पदार्थांशी किंचित मात्रसुद्धा संबंध नाही, तर तो परवशतेतून मुक्त होऊ शकतो. कर्मयोगी प्रतिक्षण बदलणाऱ्या पदार्थांच्या कामना, ममता आणि आसक्तीचा त्याग करून या परवशतेला नष्ट करतो. आसक्तीचा त्याग करून परवशतेला ते किंवा परवशतेला नष्ट करतात. हे खरं सांगायचं तर समजणं सोपं. प्रतिक्षण बदलणाऱ्या पदार्थांच्या कामना आणि ममतामध्ये आणि आसक्तीमध्ये मुळात त्याच्या फळाचा हेतू होत नाहीत, हा मुख्य विषय आहे. भगवंतांनी या श्लोकात जी गोष्ट सांगितली तीच गोष्ट त्यांनी 18व्या अध्यायाच्या 11व्या श्लोकात सुद्धा सांगितलेली आहे. उजळणीच आहे 18वा श्लोक म्हणजे एका अर्थाने की प्रकृतीशी आपला संबंध मानणारा कोणताही मनुष्य कर्माचा संपूर्णपणे त्याग करू शकत नाही. नहि देहभृता शक्यम त्यक्तुम कर्मण्यशेषतः. परिशिष्ट भाव असा आहे की सर्व क्रिया केवळ प्रकृतीतच होतात, परंतु प्रकृतीशी आपले तादात्म्य स्वीकार केल्याने मनुष्य प्रकृतीजन्य गुणांच्या अधीन होतो अवशः आणि त्याचा क्रियेशी संबंध होतो. म्हणून प्रकृतीशी आपला संबंध मानणारा कोणताही मनुष्य जागृती, स्वप्न, सुषुप्ती, मूर्छा, समाधी आणि सर्ग महासर्ग, प्रलय महाप्रलय इत्यादी कोणत्याही अवस्थेत क्षणमात्रही कर्म केल्याविना राहू शकत नाही. सुषुप्ती, मूर्छा आणि समाधी अवस्थेत क्रिया कशी होते? मनुष्य झोपला असेल आणि कोणी त्याला मध्येच जागे करील तर तो म्हणेल की मला अपुऱ्या झोपेत जागे केले. यावरून सिद्ध होते की सुषुप्तीच्या कोणत्याही वेळीही झोप पुरी होण्याची क्रिया होतच असते. तसेच मूर्छा आणि समाधीच्या वेळी क्रिया होत असते. पतंजली योगदर्शनात या क्रियेला परिणाम नावाने म्हटले आहे. पहा, विभूतीपादामध्ये हे पहावं जिज्ञासूंनी. परिणाम याचा अर्थ असा आहे की परिवर्तनाची धारा अर्थात बदलण्याचा प्रवाह. तात्पर्य हे आहे की म्हणजे इथे काय म्हणतात, हा परिणाम काय आहे? अवस्थित द्रव्याच्या पूर्वी धर्माची निवृत्ती होऊन अन्य धर्माची उत्पत्ती म्हणजे अवस्थांतर हाच परिणाम आहे. म्हणजे दुधाची अवस्था दह्यामध्ये बदलली, दुधाचा परिणाम म्हणून दही निर्माण झाला. अवस्थांतर, गुणही बदलले, पूर्ण गुण वेगळे असतात दह्याचे दुधापेक्षा. आणखीन पुढे आहे, मग त्या दुधाचं ताक, त्या दह्याचं ताक होईल, ताकाचे आणि दह्याचे गुण वेगळे वेगळे असतात. ताकातून लोणी होईल, लोण्याचे आणि ताकाचे, परत त्या लोण्यातून तूप होईल, लोण्याचे आणि तुपाचे गुण वेगळे वेगळे असतात. हे स्थित्यंतर समजून घेण्यासाठी, परिणाम समजण्यासाठी आहे. तात्पर्य हे आहे की समाधीच्या आरंभापासून व्युत्थान होण्याच्या प्रत्येक पर्यंत क्रिया होत राहते. जर क्रिया झाली नसेल तर व्युत्थान होऊच शकत नाही. समाधीच्या वेळी परिणाम होतो आणि समाधीच्या शेवटी व्युत्थान होते. समाधी पण सुटते पहा, समाधीत होते आणि आता समाधीतून बाहेर पडले, म्हणजे तीसुद्धा परिपूर्ण अवस्था नाही, तीही परिवर्तनशील अवस्था आहे. ती सत अवस्था नव्हे, असत अवस्था आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून समाधीचा सुद्धा विचार इथे भगवंत फार करत नाहीत, करतात पुढे ध्यानयोगामध्ये हा विषय येणार आहे. प्रकृतीच्या संपूर्ण अवस्थांहून अतीत आहे. सहज अवस्था अथवा सहज समाधी. सहज अवस्था स्वरूपाची असते, ज्यात किंचिन मात्र कोणतीही क्रिया नसते. पहा, क्रिया होणे संभवतच नाही, म्हणून सहज अवस्थेत परिणाम तसेच व्युत्थान कधी होतच नाही, कारण क्रिया प्रकृती विभागातच होतात, स्वरूप विभागात नव्हे. कार्यते ह्यवशः कर्म, कर्म करण्यात आपण तर परतंत्र आहोत, परंतु त्यात राग आणि द्वेष करण्यात अथवा न करण्यात आपण स्वतंत्र आहोत. ते कर्म करायचं की नाही करायचं आणि केल्यानंतर त्या कर्माच्या त्या फळाचा हेतू व्हायचं की नाही, हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. कर्म आपल्याला वश म्हणजे वश होऊन, लक्षात घ्या, प्रकृती वश होऊन या प्रकृतीच्या या कार्याला, हे बघा, प्रकृतीच्या गुणांना वश, ते वश आहे ते होऊन आपल्याला कर्म करावे लागते. अनेकदा तसं होताना दिसतं आपल्याला. भूक लागली, जेवलं पाहिजे. सकाळी उठल्यापासून इतक्या अनंत गोष्टी आपण त्या प्रकृतीला वश होऊन करतो, आपल्याला आठवणार सुद्धा नाहीत की सकाळपासून उठल्यापासून काय काय केले. ताण दिलं तर लक्षात येईल, हां ब्रश केला होता, चहा घेतला होता, हां पेपर वाचले होते, हां आणखीन कोणाचं तरी काही नेहमी आणून द्यायचं ते आणून दिलेलं होतं. अनेक अशा गोष्टी आहेत की ह्या आपण अत्यंत अजाणतेपणी करत असतो. जागृत अवस्थेत नसतोच जणू काही, डोळे उघडे ठेवून झोपलेले असतो. तर ही अवस्था ही लक्षात घेतली पाहिजे.
या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? मागील श्लोकात हे म्हटले गेले आहे की कोणताही मनुष्य कोणत्याही अवस्थेत क्षणभरही कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. यावरही शंका होऊ शकते की मनुष्य इंद्रियांच्या क्रियांना हट्टाने रोखून सुद्धा आपल्याला अक्रिय मानू शकतो. याचे समाधान पुढील श्लोकात सांगतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.